आता बातमी येते राजकीय विश्वातून. ठाकरे गटाचे विधान परिषदेचे उमेदवार Milind Narwekar आणि भाजप आमदार Ram Kadam चर्चा करताना दिसून आलेले आहेत. दोन दिवसांपूर्वीच नार्वेकर आणि भाजप आमदार प्रवीण दरेकर यांच्यामध्ये गुफ्तगू झाली होती. मतं जुळवण्यासाठीची सुरुवात Milind Narwekar यांनी केल्याची सध्या चर्चा रंगलेली आहे. याच दिवशी संध्याकाळी आशिष शेलार यांच्याशी यांच्याशी सुद्धा नार्वेकर यांनी चर्चा केल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे आता मतांची जुळवाजुळव सुरू आहे का अशी सध्या राजकीय वर्तुळात चर्चा रंगू लागलेली आहे. आपण पाहतोय Milind Narwekar आणि भाजपचे आमदार Ram Kadam यांच्याशी Milind Narwekar हे चर्चा करताना अगदी दोन दिवसांपूर्वीच आपण पाहिलं Milind Narwekar अशाच पद्धतीनं भाजपचेच आमदार प्रवीण दरेकर यांच्याशी सुद्धा गुफ्तगू करत होते. त्यामुळे दोन दिवसांपूर्वीची ही चर्चा, दोन जुलैला झालेली ही घटना आणि आज पाच जुलैला आपण पाहतोय भाजप आमदार Ram Kadam यांच्याशी Milind Narwekar चर्चा करतायत. याशिवाय आशिष शेलार यांच्याशी सुद्धा याच संध्याकाळी त्यांनी चर्चा केली होती. त्यामुळे सध्या Milind Narwekar जे विधान परिषदेचे उमेदवार आहेत, ठाकरे गटाकडून ते निवडणुकीमध्ये उतरले, ते सध्या मतांची जुळवाजुळव करतायत का अशी सध्या राजकीय वर्तुळात चर्चा रंगू लागलेली आहे. विधान परिषदेच्या निवडणुकीवरून आपण पाहतोय सध्या चांगलंच राजकारण तापलेलं आहे. नवाब मलिक यांच्याशी सुद्धा Milind Narwekar चर्चा करताना पाहायला मिळत आहेत. त्यामुळे विधान परिषद निवडणूक यंदाची ही चांगलीच रंगतदार होणार आहे. आपण पाहतोय राहुल नार्वेकर विधानसभा अध्यक्ष यांच्याशी सुद्धा नार्वेकर यांनी चर्चा केली. त्यानंतर आपण पाहतोय की नवाब मलिक आणि विधानसभा अध्यक्षांशी नार्वेकर सध्या बातचीत करत असल्याचं या दृश्यांच्या माध्यमातून आपण पाहू शकतो. विधान परिषदेच्या बाहेरच्या लॉबीमध्ये ही सगळी संपूर्ण चर्चा सुरू आहे. विधान परिषदेची निवडणूक होणार आहे आणि त्या अनुषंगानं मतांची जुळवाजुळव करण्यासाठी हे सगळं राजकारण सुरू असल्याचं सुद्धा सर्वत्र चर्चा सुरू असल्याचं कळतंय.